डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना अभिवादन आपण काल केलं सर्वांनी. पूर्ण भारताभर, भारताबाहेर, जगभर सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतींना अभिवादन केलं गेलं. कारण एक मोठं व्यक्तिमत्व आहे की ज्याचं जगभर चिंतन होतं आणि जगभर ज्यांची आठवण केली जाते. कदाचित भारतात असं दुसरं व्यक्तिमत्व नसावं. आणि महात्मा गांधी यांचं नाव आहे जगभर, नाही असं नाही. त्यांची जयंती आपल्या परीने लोक करतात. अलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सुद्धा केली जाते. पण बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणा की बाबासाहेब आंबेडकरांचं जे पुण्यतिथी, आता पुण्यतिथी शब्द वापरायचा की नाही हा एक मुद्दा आहे, पण त्यांना श्रद्धांजली व्यक्त करण्याकरता त्याला महापरिनिर्वाण दिन असं सुद्धा म्हणतात. तर अशा तऱ्हेने काल साजरा झाला. तर त्यांच्या एका ग्रंथावर गेल्या 35 वर्षांमध्ये, 34-35 वर्षांमध्ये खूप चांगली चर्चा झाली नाही, व्हायला हवी ती झाली नाही. ते म्हणजे riddles in hinduism. आता हा जो ग्रंथ आहे 1987 मध्ये महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केला आणि तो तेव्हा शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि माधव गडकरी लोकसत्ता या दैनिकाचे संपादक होते. तर त्यांनी त्या ग्रंथाच्या विरोधात ते एक लेख लिहिला, चौफेर नावाचं त्यांचं एक सदर दर बुधवारी प्रकाशित व्हायचं. तर त्यांचा उद्देश असा होता की सरकारनी सरकारी पैशातून अशा तऱ्हेने हिंदूंच्या देवदेवतांची बदनामी का करावी. आता हे त्यांचा लिहिण्यामागचा उद्देश वेगळा होता, कारण तेव्हा काँग्रेसमध्ये थोडंसं दुफळी माजली होती आणि शंकरराव चव्हाणांना मंत्रिपदावरून हटवावं असं एक राजकारण शिजत चाललं होतं. तर त्या राजकारणाला बळ देण्याकरता माधव गडकरींनी हा लेख लिहिला आणि दुर्दैवाने बाबासाहेब आंबेडकरांचा गैरवापर त्या ठिकाणी केला गेला. तेव्हा खूप मोर्चे निघाले त्या लेखाच्या विरोधात. हिंदुत्ववाद्यांनी त्या ग्रंथावर बहिष्कार टाकावा म्हणून मोर्चे काढले आणि त्याच्या विरोधात मग आंबेडकरवादी लोकांनी मोठ्या प्रमाणात मोर्चे निघाले. तो ग्रंथ तसाच छापला जावा, तसा आहे तसा ठेवावा. मग बाळासाहेब ठाकरे तेव्हा नेमकं तो प्रभावी होते. 87चा हा जो काळ आहे त्या काळात शिवसेना खूप प्रभावी झाली होती. बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं की बा आता काय करायचं. मग एकत्र आले शंकरराव चव्हाण आणि बाळासाहेब ठाकरे आणि त्यांनी सांगितलं की आपण असं करूया की एक त्यात टीप टाकूया की या ग्रंथातल्या विचाराशी महाराष्ट्र सरकार सहमत असेलच असं नाही. आता ही पहिली टीप आहे म्हणजे मराठी पुस्तकातली. आणि पुढे मग आता अलीकडे सगळेच प्रकाशक टाकायला लागले तशी टीप, कारण कोणीच आता स्वतःवर जबाबदारी घ्यायला तयार नाही. हा पहिला अनुभव 87चा मला आठवतो आणि मी तेव्हा लेख लिहिला होता त्या सगळ्या प्रकरणावर, छोटासा लेख लिहिला होता. पुढे मग बरंचसं लिहिलं मी 87च्या 88च्या दरम्यान. माझं पहिलं पुस्तकच त्या 87ला 88च्या दरम्यान निघालं, साहित्यातील जात्यंधांची झुंडशाही. तर ह्या पुस्तकाच्या मागे सुद्धा ही घटना एक प्रेरणा होती. तर अलीकडे 2021 मध्ये मुंबई विद्यापीठाचं जे काही संभाषित एक नावाचं मासिक निघतं आणि तेव्हा 3 जानेवारीला त्यांनी सावित्रीबाई फुले विशेषांक काढायचं ठरवलं होतं. त्या विशेषांकाचं नाव स्त्रीवाद विशेषांक आहे. त्याच्याकरता मला लेख लिहायला सांगितलं. अश्विनी तावरे, हा बहुतेक आता हेच नाव असेल, तोरणे आणि ही एक महिला होता, त्यांचं आता आठवत नाही. त्यांनी मला लेख लिहायला सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या riddles in hinduism आणि क्रांती प्रतिक्रांती या दोन ग्रंथामध्ये जी मिथक आहे त्या मिथकावर लिहा, कारण मिथक माझा आवडता विषय असल्यामुळे त्यांनी तो विषय दिला. आता तो मोठा विषय होता. क्रांती आणि प्रतिक्रांती या ग्रंथामध्ये खूप मिथक आहेत. तो तर प्रबंधाचा विषय आहे खरं म्हटलं म्हणजे, आणि riddles इन हिंदुइझम मध्ये सुद्धा खूप मिथक आहेत. तर सगळ्या मिथकावर करण्यापेक्षा मग मी मातृदेवता हा विषय घेतला, कारण मातृदेवतेवर माझं लिखाण पब्लिश प्रकाशित झालं होतं, चित्रलेखामध्येही झालं आहे आणि त्याची पुस्तकं निघाली, आपण यापूर्वी ती माहिती पाहिली. तर अशा तऱ्हेने मातृदेवता हा एक क्षेत्र मी निवडलं की तेवढ्यापुरतं फक्त आपण विचार करूया. तर माझ्या असं लक्षात आलं की riddles in hinduism या ग्रंथामध्ये, आता हा ग्रंथ बाबासाहेब आंबेडकरांनी 1945 नाही 56 मध्ये लिहिला आहे, सप्टेंबर 1956 या महिन्यामध्ये हा ग्रंथ त्यांनी लिहिला. अपूर्ण अवस्थेत तो आहे खरं म्हटलं म्हणजे. नंतर ते रेगे शास रेगे वगैरे संकलन केलं आणि महाराष्ट्र शासनासाठी तो प्रकाशित केला. तर अशा तऱ्हेने या ग्रंथामध्ये अनेक दैवत, अनेक परंपरा ज्या हिंदूंमध्ये आहे तर त्या कशा चुकीच्या आहे हे सांगण्याचा प्रयत्न बाबासाहेब आंबेडकरांनी केला. हे त्यांनी का केला? आपण सप्टेंबर 1956 ची गोष्ट करतो आहोत, कारण 14 ऑक्टोबरला बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा दिली. म्हणजे या hindu धर्मातल्या जोखडातून बाहेर काढून बुद्धाकडे वळवण्याचा प्रयत्न ज्या काळात बाबासाहेब आंबेडकरांनी केला त्या काळातला हा ग्रंथ आहे. तर ते स्वाभाविकपणे जे बौद्ध होणार आहेत तर त्यांच्या डोक्यातल्या ज्या हिंदुत्वाविषयीच्या कल्पना, hindu धर्माविषयीच्या कल्पना, दैवताविषयीच्या कल्पना निघून जाव्यात, हा उद्देश या ग्रंथाच्या निर्मितीमागचा आहे. ज्या 22 प्रतिज्ञा बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षेच्या वेळी दिल्या त्यातही मी कृष्णाला मानणार नाही, रामाला मानणार नाही, देवी देवतांना मानणार नाही, गणपतीला मानणार नाही वगैरे या प्रतिज्ञांचा उल्लेख त्यात आहे. या हिंदूंच्या दैवतांना मानणार नाही, त्यांच्या उपासना, असं रिपीट झालेलं आहे काही, म्हणजे 11 ते 12 खऱ्या प्रतिज्ञा, बाकी रिपीट झाल्या आहेत. तर त्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की त्यांना बुद्धाकडे वळायचं म्हणजे बुद्धाच्या शुद्ध विचाराकडे वळायचं, जो विकृत नाही आहे आणि जो समतेचा आहे, जो शांततेचा आहे, मानवतेचा विचार आहे, तिकडे वळवायचं असेल तर आपल्याला या दैवतांच्या कल्पनापासून बाहेर काढलं पाहिजे. हा त्यांचा मुख्य हेतू त्यात होता. हिंदूंना दूषणे देणे हा काही त्यांचा हेतू नव्हता, किंवा हिंदूंच्या दैवतांची बदनामी करणे हा काही त्यांचा हेतू नव्हता. आपण या ग्रंथाच्या निर्मितीमागची ही जी प्रेरणा आहे बाबासाहेबांची ती समजून घेतली पाहिजे. तर त्यावर स्वतंत्रपणे लिखाण व्हायला पाहिजे. पण 87 मध्ये जो घोळ झाला त्यामुळे मग त्यावर कोणी चर्चा केलीच नाही. आणि नंतर गेले आता 37 वर्ष झाले, यावर्षी 37 वर्ष होत आहेत, तरी त्या ग्रंथावर कोणी चर्चा करायला तयार नाही. अशा प्रकारची एक दहशत या ग्रंथाबद्दलची अभ्यासकांमध्ये आहे. माधव गडकरींनी ह्या 87च्या घटनेनंतर जो दिवाळी अंक निघाला लोकसत्तेमध्ये, त्यामध्ये यावर एक लेख लिहिला होता आणि त्यात त्यांनी रीडर्सच्या समर्थनार्थ जी गर्दी जमली होती, जो मोर्चा निघाला होता त्याचे फोटो टाकले होते आणि त्यात त्यांनी एक वाक्य टाकलं होतं, मी यापुढे आयुष्यात कधीही बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात एकही शब्द लिहिणार नाही. आता या सगळ्या घटनांचा मी साक्षी आहे, कारण योगायोगाने त्याच वर्षी 87मध्ये, 87च्या डिसेंबरमध्ये, डिसेंबरच्या शेवटल्या आठवड्यात ठाणे येथे एक साहित्य संमेलन, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं आणि तिथे माझ्या पुस्तकाचं प्रकाशन झालं, पहिल्या पुस्तकाचं, साहित्यातील जात्यंधांची झुंडशाही. त्याच्याकरता मी वसंत कानेटकरांना आम्ही भेटायला गेलो होतो. रामदास आठवले तेव्हा दलित पॅंथरमध्ये होते, त्या सगळ्यासोबत मी वसंत कानेटकरांना भेटायला गेलो की रीडर्सचं समर्थन करण्याकरता. आणि तेव्हा शिवसेनेनी रीडर्सच्या विरोधात मोर्चा काढला होता वारकऱ्यांच्या वेशात, तोही मी पाहिला. म्हणजे माझा ह्या सगळ्या घटनेशी जवळचा संबंध आहे. पुढे मग मी जेव्हा लिहायला लागलो तेव्हा कळलं की ह्या सगळ्या चुकीच्या घटना घडतायत, लोकांना अजून माहिती नाही, ती माहिती आपण योग्य तऱ्हेने दिली तर मात्र गैरसमज दूर होऊ शकतात आणि मग आपण स्वीकारू शकतो. तर 2021 मध्ये मला मुंबई विद्यापीठामध्ये असा निबंध लिहायला सांगितला, तेव्हा मी तो लिहिला, खूप मोठा झाला, 56 पानाचा तो निबंध होता. त्यांना म्हटलं मोठा झालेला आहे, काय करू आता, छोटा करू का? तेव्हा नाही म्हणाला, आम्ही डिजिटल करणार आहे. कारण तेव्हा प्रिंट मीडियाकडे थोडं दुर्लक्ष झालं होतं, कारण कोरोनाचा प्रभाव होता, म्हणून त्यांनी ते 350 पानाचा अंक काढला तो आणि पूर्णच्या पूर्ण माझा शोध निबंध छापला गेला. तर त्या शोध निबंधाची मागणी मग खूप लोकांनी केली. अश्विनी तोरड्याच्या संपादक मंडळात होते, त्यांनी मग स्त्रीवाद नावाचं पुस्तक काढलं. त्यात त्या लेखाचा काही भाग प्रकाशित झालेला आहे, बहुतांश भाग प्रकाशित झालेला आहे. हारिती प्रकाशांनी ते पुस्तक काढलं. नंतर मग 2 वर्षापूर्वी की गेल्याच वर्षी मला वाटते, परत सूर्यमुद्रा प्रकाशन आहे नांदेडचं, त्याचे जे प्रमुख आहेत श्रीराम गव्हाणे, ते माझ्याकडे आले. ते म्हणाले आम्हाला काहीतरी द्या. त्यांना 50 पुस्तकं बाबासाहेब आंबेडकरांवर काढायची होती, 49 झाली होती, एका पुस्तकाची गरज होती, म्हणून मी त्यांना हा लेख दिला. तर त्यांनी एक पुस्तक रूपात हा निबंध पब्लिश झालाय. तर अशा तऱ्हेने 2-3 माध्यमातून लोकांपर्यंत हे पुस्तक गेलेलं आहे. पुढे त्याचा विस्तार करायचा माझा विचार आहे, पण विस्तार केल्यावर मला एक भीती किंवा शंका वाटायला लागली की मी जर विस्तार केला तर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक मतांना खोडल्यासारखं होईल आणि बाबासाहेबांच्या मतांना खोडणं म्हणजे बाबासाहेबांच्या अनुयायांना दुखवणं आहे. तर त्या भीतीमुळे कदाचित ते माझं काम राहून गेलं. पण पुढे केव्हा तरी माझ्यात हिंमत आली तर या ग्रंथावर पुन्हा मी लिहिणार आहे. या प्रामुख्याने मातृदेवताच्या संदर्भात बाबासाहेबांनी जी माहिती दिली त्या माहितीमध्ये आणखी भर टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. बाबासाहेबांना खोडण्या इतकी ताकद माझ्यात नाही, तेवढा काही मोठा मी नाहीये, पण बाबासाहेबांच्या पुढे आपण जायला पाहिजे असं मला वाटतं. आणि महामानव कितीही मोठे असले तरी त्यांना काळाच्या मर्यादा असतात.
जी साधन सामुग्री त्यांना उपलब्ध झाली त्याच्याही मर्यादा असतात. आणि त्यांचं जे एखादं कार्यबाहुल्य असतं, बाबासाहेबांनी अनेक क्षेत्रात काम केलं आहे, तर त्यामुळेही प्रत्येक गोष्ट पूर्णतेकडे जाईल असं सांगता येत नाही. तसे अभ्यासाच्या क्षेत्रात, संशोधनाच्या क्षेत्रात शेवटला शब्द कधीच नसतो, पूर्णत्व या शब्दाला तसा काही अर्थ नाही आहे. तर यात भर आपण टाकत गेली पाहिजे. तर त्या भर टाकण्याच्या हेतूने मग मी हा निबंध लिहिला. तर या निबंधात प्रामुख्याने एका विशिष्ट मातृदेवतेवर त्यांनी जास्त भर दिला, ते म्हणजे कालिका माता. आणि पार्वतीला स्वीकारण्यामागे, दुर्गेला स्वीकारण्यामागे ब्राह्मणांचा हेतू काय होता असे काही प्रश्न विचार. हे पूर्ण पुस्तक ब्राह्मणांच्या विरोधात आहे. ब्राह्मणांनी जे काही सोयीनुसार बदल केले hindu धर्माच्या स्वरूपामध्ये आणि ग्रंथामध्ये बदल केले, त्यावर त्यांचे आक्षेप आहे. hindu धर्माच्या विरोधातला हा ग्रंथ नाही आहे हे माझ्या लक्षात आलं. आणि त्यांनी सांगितलं की जी दैवत होती, शंकरासारखी, विष्णूसारखी दैवत, जी महत्वाची दैवत होती, ती मागे पडून मातृदेवता पुढे का आल्या, म्हणजे मातृदेवतांच्या संप्रदायाचा उगम जो आहे, उदय आहे, तो का झाला, त्याची कारणं शोधण्याचा प्रयत्न बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यामागे त्यांनी काही प्रथा परंपरांवर टीका सुद्धा केली आहे. जसं आता कालिका पुराण नावाचं एक पुराण आहे, ते हिंदूंमध्ये आणि जैनांमध्येही आहे. आणि गंमत म्हणजे की जैन तर अहिंसावादी आहेत, पण त्याच्यामध्येही ते पुराण लोकप्रिय झालंय. त्यात हिंसेचा प्रकार कोणता आहे, तर रुधिराध्याय नावाचा एक प्रकार, एक अध्याय आहे कालिका पुराणात. आणि त्या रुधिर म्हणजे रक्त, म्हणजे रक्ताचाच अध्याय, म्हणजे रक्त कोणाकोणाचं प्यावं, कोणाकोणाचं खावं, मांस खावं, यावरची विस्तृत चर्चा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावरच आक्षेप घेतलाय. एखाद्या दैवताला आपण मानत असू तर तिथे खाण्याचं इतकं महत्व का द्यावं? जसं घोरपडीचं मांस खाल्लं तर काय होईल, किंवा एखाद्या आणखी काही प्राण्यांचं मांस खाल्लं तर काय होईल, तर त्यावर विस्तृत चर्चा त्या कालिका पुराणात आहे. आणि मी सांगितलं की अहिंसावादी जैन धर्मियांनी सुद्धा तो अध्याय स्वीकारलाय, कारण जैनांमध्ये जे दिगंबर जैन नावाचे जे लोक आहेत ते लोक कालिका मातेला मानतात. पद्मावतीला जसं ते मानतात तसं कालिकेलाही मानतात. ते जैन कासार नावाची एक उपजात, पोटजात आहे जैनांमध्ये, ते कालिकेला आपलं कुलदैवत मानतात. म्हणजे अशा तऱ्हेने जैनांमध्ये ती अतिशय लोकप्रिय दैवत आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी त्यातल्या ज्या त्रुटी आहेत त्यावर प्रकाश टाकलाय. आता मी नंतर त्यात भर कोणती टाकता येईल याबद्दल फक्त थोडक्यात सांगतो, कारण तो आणखी चर्चेचा विषय आहे आणि त्यावर पुस्तकच माझं आलेल्यामुळे ते वाचू शकता आपण. तर मी ह्या अभ्यास करताना, म्हणजे ह्या तंत्र संप्रदायाचा प्रामुख्याने, त्यात मला बौद्ध कापालिक नावाचा एक संप्रदाय आहे, शैव संप्रदाय आहे, तो शाक्तांमध्ये आहे. शैव म्हणजे शंकराला मानणारे, शाक्त म्हणजे शक्ती म्हणजे दुर्गेला किंवा पार्वतीला मानणारे. त्या दोन्हीमध्ये जो संप्रदाय आहे, या संप्रदायाचं वैशिष्ट्य असं आहे की त्याच्यामध्ये नरकपाल जे आहे, मानवाची कवटी, ती धार्मिक कामासाठी वापरण्यात येते. आपण जादूगारी पाहतो बरेचदा, रस्त्यावरचा गारुडी जादूगारासारखं वागतो तेव्हा त्याच्या हातात ती कवटी असते. अघोरी संप्रदायाचे लोक आहेत ते कवटी आता एक अलीकडे युट्यूबवर फेसबुकवर काही एका अशाच अघोरी स्त्री साधूबद्दल माहिती, त्या तिच्या कारमध्ये कवट्या ठेवल्या, ती सगळ्या कवट्या कवट्या, किंवा एक अघोरी साधू स्त्री जी आहे ती कवटीवर उभी आहे. तर हे आताही आपण पाहतो, म्हणजे आजही काही ते संपलेलं नाही. किंवा काशीला आपण गेलो तर तिथे कपारीमध्ये कवट्या लपवून ठेवतात. तिथले लोक आजही, तिथले स्वतःला साधू म्हणणारे लोक, जे अघोरी साधू म्हणणारे लोक, ते अजूनही कवट्या आपल्या धार्मिक कामासाठी वापरतात. आणि विशेषतः मला जी माहिती डिस्कवरीच्या या चॅनलवर मिळाली तर त्यात त्या मेलेल्या मानवाचं मांस ते खातात अजूनही. म्हणजे अजूनही ज्या जुन्या परंपरा ज्या कायम आहे, मेलेल्या मांसाचं, शवाचं मांस खाण्याची त्या प्रथा कायम आहेत. अशा पार्श्वभूमीवर आपण ही चर्चा करतोय की बौद्ध कापालिक हा ग्रंथ मला जेव्हा मिळाला तेव्हा मला धक्काच बसला की बौद्धांमध्ये सुद्धा कापालिक नावाचे एक लोक होते, जे शैवांमध्ये, शाक्तांमध्ये होते, तसेच ते बौद्धांमध्ये होते. म्हणून ते हिंदूंना फक्त दोषारोपण करता येत नाही या ठिकाणी, बौद्धांनी अभ्यास करावा. आणि मी जेव्हा अभ्यास करेन, लिहिल, तेव्हा सुद्धा लोकांना वाईट वाटू शकते एखाद्या वेळेस, तर पण लिहिणार आहे मी. त्याला काही असं अभ्यासकाला कोणाची भीती बाळगण्याचं काही कारण नसतं, सत्य सांगणं आपलं काम आहे. आता हे कापालिक हा जो प्रकार आहे त्यात तो म्हणजे का निर्माण झाला? जगाच्या पाठीवर सगळ्या संस्कृतीमध्ये जे आदिम जमाती आहेत त्या आदिम जमातीमध्ये किंवा भारतात सुद्धा नागालँड वगैरे मणिपूर या भागात ज्या जमाती आहेत तर त्या जमातीमध्ये जो प्रमुख असतो तो ज्याला आपण मारलाय त्याची कवटी गळ्यात धारण करतो किंवा कवटीसारखा एक चित्र शिल्प तयार करतो तो मुखवटा, आणि तो आपल्या गळ्यात धारण. दोन लोकांना मारलं दोन कवट्या, तीन लोकांना मारलं तीन कवट्या, सात असेल तर सात कवट्या. अशा प्रकारे कवट्या धारण करणे म्हणजे मी किती लोकांना मारलाय त्याची आठवण, आणि त्या मारल्याचीच आठवण कालिका आहे जी मातृदेवता आहे, कालीमाता आपण म्हणतो, तिच्याही गळ्यात आपल्याला जे नरमुंड माला म्हणतात, नरमुंड माला, माणसाच्या मुंडक्याची माळा. तर या ठिकाणी पहिल्यांदा जी काही चित्र सापडतात, शिल्प सापडतात, ब्राह्मणांच्या माळा दाखवतात. म्हणजे ब्राह्मणांना मारून त्यांच्या मुंडक्याची माळा, नंतर मग राक्षसाची माळा अलीकडे दाखवतात. तर राक्षस कोण वगैरे हा आणखी नंतरचा भाग आहे. तर अशा तऱ्हेने नुसतं नरमुंड माळा बाळगणे किंवा मग बुद्धाच्या चरित्रामध्ये अंगुलीमाल नावाचा एक डाकू येतो, तो ज्याला आपण मारलं त्याच्या करांगुली ज्या किंवा अंग पूर्ण त्याची जी बोटं आहेत त्या बोटांची माळा करत असे, अशा प्रकारचा उल्लेख आहे. म्हणजे आपण काय जिंकलं, आपण कुणावर मात केली हे मिरवण्याकरता अशा तऱ्हेने कापालिक संप्रदाय आपल्याकडे जसा आहे होता तसा जगभर सुद्धा हा आहे. कारण तशा प्रकारच्या कवट्या सापडल्या आहेत कापलेल्या, आणि त्या कवटीच्या अर्ध्या भागात ते दारू वगैरे प्यायचे. कापालिक लोक दारू पितात अजूनही. आणि विशेषतः अन्न पदार्थ भिक्षापात्र जे तयार करायचं ते त्या नरकपालातून करायचं. ते नरकपाल कुणाचं असेल तर शत्रूचं असेल. ते शत्रूच्या विरोधात सूड उगवण्याकरता अशा प्रकारचा एक संप्रदाय जगाच्या पाठीवर सगळ्या संस्कृतीमध्ये आहे, तसा भारतात सुद्धा आहे. तो जसा शैवात आहे, शाक्तात आहे, गाणपत्य संप्रदायात असेल, किंवा तंत्र संप्रदाय जेवढे त्या सगळ्यात असेल तसा बौद्धांमध्ये सुद्धा होता, याचा पुरावा त्या पुस्तकात मला दिसला. तर मलाही धक्का बसला. तर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पुढे न्यायचा असेल तर आपल्याला त्याची माहिती दिली पाहिजे. ते बौद्धांमध्ये हे तंत्र संप्रदाय होते. आणि आता मी श्रीलंकेच्या संदर्भात बोललो किंवा इतर ठिकाणी गेलो तर त्या ठिकाणी तंत्र संप्रदायाचा प्रभाव मला दिसला. त्याचे बारकावे हा आणखी स्वतंत्र अभ्यासाचा विषय. या ठिकाणी फक्त मला एवढंच सांगायचं की मातृदेवतांचा उदय आणि पुरुष देवतांची पिछेहाट याचा इतिहास या तीन अध्यायामध्ये, तीन लेखांमध्ये बाबासाहेबांनी सांगितलाय. आणि दुसरी गोष्ट मातृदेवताचं महत्व सांगितलं, पण त्याची विकृती कशी झाली रुधिराध्यायाच्या निमित्ताने, त्या रुधिराध्यायावर त्यांनी प्रकाश टाकला. तर हे पुस्तक आपण अभ्यासाच्या अंगाने पाहावं, पूर्वग्रही दृष्टीने पाहू नये आणि hindu धर्माच्या विरोधात हे पुस्तक नाही, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. ब्राह्मणांनी ज्या बदमाशा केल्या, आपल्या सोयीचं ते मांडलं आणि गैरसोयीचं ते टाळलं, तर त्या ज्या त्यांच्या कुरापती आहे त्या कुरापती बाहेर काढणारे पुस्तक आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. या ठिकाणी मी थांबतो. जय भीम.